नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा, कारण यामध्ये बघा जवळपास भरपूर एक्स्ट्रा माहिती तसेच अतिशय महत्त्वाचे प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत. आजचा आपला पार्ट असणार आहे 188वा. या पार्टमध्ये आपण 20 नोव्हेंबर 2024 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर 100% कोणता ना कोणता प्रश्न जी काही मी आज माहिती देणार आहे बघा तुम्हाला, तर त्यामध्ये कोणता ना कोणता प्रश्न हा 100% या विषयावर पडणार म्हणजे पडणारच. तर पहिला प्रश्न अतिशय महत्त्वाचा, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. प्रश्न काय आहे, महाराष्ट्रात नुकतंच कितव्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या? याचं उत्तर सांगण्या अगोदर महाराष्ट्रातील विधानसभेची सदस्य संख्या किती आहे, तर 288 एवढी सदस्य संख्या आहे. आणि या 288 जागांसाठी बघा महाराष्ट्रात नुकतंच विधानसभेच्या निवडणूक पार पडल्या. आता त्या किती टप्प्यांमध्ये पार पडल्या, तर बघा एकच टप्प्यांमध्ये पार पडल्या. आणि त्या कितव्या आहेत, तर पर्याय अ 15व्या. तर महाराष्ट्रातील 15व्या विधानसभेच्या निवडणुका 288 जागांसाठी एका टप्प्यात 20 नोव्हेंबर या दिवशी पार पडल्या. आता याचा निकाल कोणत्या दिवशी लागणार आहे, तर 23 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील विधानसभेचा निकाल हा लागणार आहे. एका प्रश्नामध्ये सर्व माहिती सांगतो तुम्हाला बघा. तर महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका पुन्हा एकदा सांगतो, 15व्या विधानसभेच्या निवडणुका 288 जागांसाठी एका टप्प्यात 20 नोव्हेंबरला पार पडल्या असून 23 नोव्हेंबरला निकाल हा हाती येणार आहे. एका प्रश्नामध्ये 5 प्रश्न आपले कव्हर झाले. आता मी एक्स्ट्रा माहिती सांगतो. आता महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो, तर 5 वर्षाचा कार्यकाळ असतो. दर 5 वर्षांनी बघा निवडणुका होत असतात विधानसभेच्या. यावर्षी 4136 उमेदवार हे विधानसभेच्या रिंगणात बघा उभे होते. किती, तर 4136 उमेदवार यावर्षी विधानसभेच्या रिंगणात हे उभे होते. त्यानंतर महाराष्ट्र विधानसभेची मुदत ही कोणत्या दिवशी संपणार आहे बघा, हा देखील प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण काय, त्याचं उत्तर तुम्हाला आता सांगतो. तर 26 नोव्हेंबर 2024ला महाराष्ट्र विधानसभेची ही मुदत संपणार आहे. मगाशीच आपल्याला सांगितलं की विधानसभेचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो, तर 5 वर्षाचा असतो. आणि तो कार्यकाळ आता बघा 26 नोव्हेंबर 24ला संपणार असून जर या 26 नोव्हेंबरच्या आत महायुतीने किंवा महाविकास आघाडीने जर सरकार स्थापन केले नाही तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट हे लागू शकते. केव्हापर्यंत? तर बघा 26 नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे बघा आणि याच्या आतच महायुती किंवा महाविकास आघाडी यांनी बघा सरकार स्थापन करण्याची गरज आहे, नाहीतर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता आहे. आता महाराष्ट्रामध्ये किती वेळा राष्ट्रपती राजवट लागलेले आहे? तर बघा 3 वेळा लागलेले आहे राष्ट्रपती राजवट. शेवटचे लागले होते 2019 साली. 2019 साली शेवटचे राष्ट्रपती राजवट हे महाराष्ट्रामध्ये लागले होते. आता देखील लागण्याची शक्यता आहे, कारण 3 दिवसामध्ये लगेच निर्णय लागल्यानंतर, निकाल लागल्यानंतर 3 दिवसामध्ये बघा सत्ता स्थापन करायची आहे, नाहीतर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट हे लागू शकते. यामध्ये जे काही 4136 उमेदवार होते बघा, तर त्यामध्ये 2086 हे अपक्ष उमेदवार होते. 2086 हे अपक्ष उमेदवार होते. जर आपण महाराष्ट्राची पहिली विधानसभा निवडणूक पाहिली तर महाराष्ट्राची पहिली विधानसभा निवडणूक ही 1962 साली पार पडली होती. 1962 साली पार पडली होती. आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण असा देखील प्रश्न विचारला जातो. तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत बघा यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्रातील सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहणारे व्यक्ती कोण? तर वसंतराव नाईक हे सर्वाधिक काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते बघा. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्रातील सर्वात तरुण मुख्यमंत्री कोण? तर महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत शरद पवार हे महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत. आता सर्वाधिक काळ आपण पाहिलं वसंतराव नाईक आहेत, तर सर्वात कमी काळ पदावर राहणारे कोण आहेत? तर बघा देवेंद्र फडणवीस हे सर्वात कमी काळ मुख्यमंत्री पदावर राहणारे नेते आहेत. जर आपण मतदानाचा विचार केला तर नुकतंच मतदान पार पडले असून राज्यामध्ये 65.11 एवढे मतदान हे काल झाले आणि त्यामध्ये बघा सर्वाधिक मतदान हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झाले बघा. किती? तर 76.25, 76.25% एवढे मतदान बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झाले सर्वाधिक. जर आपण सर्वाधिक मतदानाचा विचार केला तर सर्वाधिक मतदान हे 76.25 कोल्हापूरमध्ये झाले आणि सर्वात कमी मतदान हे मुंबई शहरामध्ये किती? तर 52.07, 52.07 एवढे मतदान हे मुंबई शहरमध्ये पार पडले. एवढी माहिती आपल्याला एका प्रश्नामधून मिळते. आता इथे महाराष्ट्राच्या विधानसभा जागा विचारल्या जातील, 288 जागा आहेत. तसेच आपण महाराष्ट्रातील महत्त्वाचे सगळे पॉईंट कव्हर करून घेऊया. तर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या जागा आहेत 288, त्यानंतर लोकसभेच्या जागा आहेत 48. आता लोकसभेवरून एक प्रश्न आठवला आपल्याला, तर भारतामध्ये कितव्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या होत्या काही दिवसांपूर्वी? तर 18व्या लोकसभेच्या निवडणुका ह्या भारतामध्ये 7 टप्प्यांमध्ये पार पडल्या असून महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यांमध्ये पार पडल्या होत्या. इथेच त्याच पद्धतीचा आपण प्रश्न घेतला. भारतामध्ये 18व्या लोकसभेच्या निवडणुका 543 जागांसाठी पार पडल्या असून त्यामध्ये त्या 7 टप्प्यात घेण्यात आल्या पूर्ण भारतात, महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात घेण्यात आल्या होत्या. जागा होत्या 48 महाराष्ट्राच्या आणि पूर्ण भारताचा विचार केला तर 543. त्यानंतर 34 महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आहेत, 78 विधान परिषद आहेत, त्यानंतर 29 महानगरपालिका आहेत, 13 पोलीस आयुक्तालय आहेत, त्यानंतर 36 जिल्हे असून 358 तालुके आहेत, 6 प्रशासकीय विभाग आहेत आणि 8 पोलीस परिक्षेत्रे आहेत. यातला कोणताही प्रश्न जर तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला यायला हवं. जे काही महाराष्ट्रामध्ये 13वे पोलीस आयुक्तालय बनणार आहे बघा नांदेड या ठिकाणी, तर त्याचे पहिले पोलीस आयुक्त कोण असणार आहेत? तर शहाजी उमाप हे बघा पहिले पोलीस आयुक्त असणार आहेत नांदेडचे, जे 13वे असणार आहे बघा महाराष्ट्रातील 13वे पोलीस आयुक्तालय. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न काय आहे? जगातील पहिल्या महिला बस डेपो सखी डेपोचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर पर्याय ब दिल्ली या ठिकाणी. तर हा जो काही बस डेपो आहे बघा यामध्ये सर्व कामगार हे महिलाच आहेत, म्हणून असा प्रश्न आहे बघा जो जगातील पहिलाच आहे बघा, जगातील पहिल्या महिला बस डेपोचे उद्घाटन ज्याचं नाव आहे सखी डेपो, हे दिल्लीमधील आहे बघा. आणि याचे उद्घाटन कोणी केलेले आहे? तर बघा जे दिल्लीचे परिवहन मंत्री आहेत बघा कैलास गेहलोत, तर यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हा जो काही डेपो आहे बघा यामध्ये सर्व कामगार ह्या फक्त महिलाच आहेत, यामध्ये पुरुषांचा समावेश नाही. आणि असा डेपो फक्त आपल्या भारतातच आहे जो दिल्ली या ठिकाणी ज्याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, IMP प्रश्न आहे, संबंध आलेला आहे दिल्लीचा. तर दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री कोण बनलेल्या आहेत? तर आतिशी मार्लेना ह्या दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, भारताचे नवे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक कोण बनलेले आहेत? प्रश्न हा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. असे प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारले जातात, तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. तर भारताचे नवे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक खालीलपैकी कोण बनलेले आहेत? तर पर्याय ब संजय मूर्ती तर संजय मूर्ती हे भारताचे नवे नियंत्रक महालेखा परीक्षक बनले आहेत. कोणाच्या जागेवर? तर गिरीशचंद्र मुर्मू. तर गिरीशचंद्र मुर्मू यांच्या जागेवर आता संजय मूर्ती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक या जागी. आता पर्याय जर तुम्ही पाहिले तर संजीव खन्ना. आता संजीव खन्ना कोण आहे? तर ते बघा 51वे सरन्यायाधीश बनलेले आहेत. 51वे भारताचे सरन्यायाधीश कोण बनलेले आहेत? 51वे, तर संजीव खन्ना. कोणानंतर? तर 50वे जे काय होते बघा DY Chandrachud, तर यांची नुकतेच यांनी सॉरी हे नुकतंच निवृत्त झाले असून 51वे सरन्यायाधीश हे संजीव खन्ना बनलेले आहेत. आता संजय वर्मा कोण आहेत? तर हे बघा महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक बनले आहेत रश्मी शुक्ला यांच्या जागेवर. निवडणूक आयोगाने बघा रश्मी शुक्ला यांची बदली केली होती आणि ते पद रिक्त झाल्या कारणाने संजय वर्मा हे महाराष्ट्राचे नवे पोलीस महासंचालक बनलेले आहेत. इथे 3 प्रश्न आपले कव्हर होऊन गेले जे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि पोलीस भरतीमध्ये पडले जाऊ शकतात. पुढचा चौथा प्रश्न आहे, 50वी अखिल भारतीय पोलीस विज्ञान परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? ज्याचं योग्य उत्तर पर्याय क गांधीनगर या ठिकाणी. तर 50वी अखिल भारतीय पोलीस विज्ञान परिषद ही बघा गांधीनगर गुजरात या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. गुजरातचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर भूपेंद्रभाई पटेल हे मुख्यमंत्री असून राजधानी आहे गांधीनगर. आचार्य देवव्रत हे बघा राज्यपाल आहेत गुजरातचे. त्यानंतर याचे उद्घाटन कोणी केले? तर उद्घाटन केलेले आहेत अमित शाह, जे केंद्रीय गृहमंत्री आहेत बघा अमित शाह यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तसेच 10वी गुजरात व्हायब्रेंट समिट ही जी काही आहे बघा तर ती देखील गांधीनगर गुजरात याच ठिकाणी पार पडली असून 69वा फिल्मफेअर चित्रपट सोहळा हा देखील बघा गांधीनगर याच ठिकाणी पार पडला, जो दरवर्षी मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात येतो, परंतु यावर्षी 69वा फिल्मफेअर चित्रपट सोहळा हा गांधीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय सायबर सुरक्षा 2024 उपक्रमाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी. तर भारतीय राष्ट्रीय सायबर सुरक्षा 2024 या उपक्रमाचे उद्घाटन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचा आहे प्रश्न सहावा, कोणत्या देशातील युनिव्हर्सिटीने गिफ्ट सिटीमध्ये आपला इंडिया कॅम्पस सुरू केलेला आहे? तर याचं उत्तर सांगण्या अगोदर ही जी काही गिफ्ट सिटी आहे बघा तर ती कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ती आहे बघा गुजरात.
गुजरात राज्यातील गिफ्ट सिटीमध्ये देशातील ऑस्ट्रेलिया देशातील, पर्याय ड ऑस्ट्रेलिया या देशातील युनिव्हर्सिटीने गुजरात राज्यातील गिफ्ट सिटीमध्ये आपला इंडिया कॅम्पस हा सुरू केलेला आहे. संबंध आलेला आहे ऑस्ट्रेलियाचा, तर ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे कॅनबेरा आणि अँथनी अल्बानीज हे पंतप्रधान आहेत बघा ऑस्ट्रेलियाचे. कोण तर अँथनी अल्बानीज. पुढचा सातवा प्रश्न आहे, टिंबटिंब राज्याने इलेक्ट्रिक वाहनांसाठी रस्ते आणि नोंदणी करावर 100% सूट जाहीर केलेली आहे. तर पर्याय ब तेलंगणा. तर तेलंगणा राज्य सरकारने इलेक्ट्रिक वाहनांसाठी रस्ते आणि नोंदणी करावर 100% सूट ही जाहीर केलेली आहे. तर तेलंगणाचा संबंध आलेला आहे, तर तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर रेवंत रेड्डी. रेवंत रेड्डी हे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारताचा दूरसंचार उपग्रह GSAT-N2 चे प्रक्षेपण स्पेस एक्सद्वारे कोणत्या देशातील केप कार्निवल येथील अंतराळ तळावरून करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क अमेरिका. आता अमेरिका या देशातील केप कॉर्निवल येथील अंतराळ तळावरून बघा भारताचा दूरसंचार उपग्रह कोणाचा आहे? तर आपल्या भारताचा दूरसंचार उपग्रह आहे GSAT-N2. हा जो काही उपग्रह आहे तर तो स्पेस एक्सद्वारे केप कॉर्निवल येथील अंतराळ तळावरून बघा प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. प्रश्न 3 महत्त्वाचे आहे तिथे. आता स्पेस एक्सने हा प्रक्षेपित केला आहे. आता स्पेस एक्सचे CEO कोण आहेत? तर इलॉन मस्क मुख्य कार्यकारी अधिकारी. स्पेस एक्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? तर इलॉन मस्क हे आहेत. आपल्या भारताचा दूरसंचार उपग्रह आहे बघा GSAT-N2, इस्रोचा आहे. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत श्रीधर सोमनाथ. आता संबंध आलेला आहे अमेरिकेचा, तर अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत? तर डोनाल्ड ट्रम्प हे 47वे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत. वॉशिंग्टन ही राजधानी आहे बघा अमेरिकेची. पुढचा नवा प्रश्न आहे, अंधांचा क्रिकेट विश्वचषक 2024 हा कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय अ पाकिस्तान. तर पाकिस्तान या देशामध्ये अंधांचा क्रिकेट विश्वचषक स्पर्धा ही पार पडणार असून चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 ही देखील बघा पाकिस्तान याच देशांमध्ये पार पडणार आहे. भारतामध्ये 2023चा ODI world cup झाला होता बघा, एक दिवसीय क्रिकेट जो काही वर्ल्ड कप असतो बघा तर तो आपल्या भारतामध्ये पार पडला होता 2023चा. त्यानंतर महिलांचा T20 world cup 2024चा UAE या देशामध्ये पार पडला होता. आणि नुकताच T20 world cup, पुरुषांचा T20 world cup जो काही पार पडला 2024चा, तर तो अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशांमध्ये पार पडला होता.
पुढचा 10वा प्रश्न आहे, ग्लोबल सॉइल कॉन्फरन्स 2024 चे आयोजन कोठे करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, नवी दिल्ली या ठिकाणी. ग्लोबल सॉइल कॉन्फरन्स 2024 चे आयोजन हे बघा नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचा 11वा प्रश्न आहे, सय्यद मुश्ताक अली T20 cricket स्पर्धा 2024 ही कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर पर्याय ड, तेलंगणाची राजधानी हैदराबाद. तर हैदराबाद या ठिकाणी बघा सय्यद मुश्ताक अली T20 cricket स्पर्धा 2024 ही बघा पार पडणार आहे. 2023ला जी काही पार पडली होती तर त्यावेळी बघा पंजाबने विजेतेपद पटकावले होते बडोदाला हरवत. कोणी तर पंजाबने. मनदीप सिंग बघा कर्णधार होता. आता पहिल्यांदा जी काही पार पडली बघा ती 2006 साली, 2006-7 साली पार पडली. पहिली सय्यद मुश्ताक अली T20 cricket स्पर्धा ही 2006-7 साली पार पडली होती आणि त्यावेळी तमिळनाडूने बघा विजेतेपद पटकावले होते. 2023चे विजेतेपद पटकावलेले आहे पंजाबने बडोदाला हरवत. आता 2024ची पार पडणार आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यामध्ये, जी हैदराबाद या ठिकाणी बघा होणार आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, ICA global cooperative कॉन्फरन्सचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, नवी दिल्ली या ठिकाणी. तर ICA global cooperative conference 2024चे आयोजन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात येणार आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, जागतिक प्रतिजैविक प्रतिकार जागरूकता सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? तर पर्याय ब, 18 ते 24 नोव्हेंबर. तर 18 ते 24 नोव्हेंबर या दरम्यान बघा जागतिक प्रतिजैविक प्रतिकार जागरूकता सप्ताह हा साजरा करण्यात येतो. पुढचा 14वा प्रश्न आहे, वर्ल्ड चिल्ड्रन्स डे हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ड, 20 नोव्हेंबरला. तर दरवर्षी 20 नोव्हेंबरला वर्ल्ड चिल्ड्रन्स डे हा बघा साजरा करण्यात येतो. पुढचा 15वा प्रश्न आहे, कोणत्या देशातील मतदारांनी जनमताद्वारे नवीन संविधानाला मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय ड, गेबॉन. तर गेबॉन हा जो काही देश आहे बघा, तर या देशातील मतदारांनी जनमताद्वारे नवीन संविधानाला मंजुरी दिलेली आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, इथे नायजेरिया आहे बघा. तर नायजेरिया हा जो काही देश आहे बघा, तर या देशाचा सर्वोच्च पुरस्कार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा आहे 16वा प्रश्न, आशियातील सर्वात मोठा खुला व्यापार मेळा बाली यात्रा कोणत्या राज्यात सुरू झालेली आहे? तर पर्याय क ओडिसा. तर ओडिसा राज्यामध्ये बघा आशियातील सर्वात मोठा खुला व्यापार मेळा बाली यात्रा ही बघा सुरू झालेली आहे ओडिसा या राज्यामध्ये. आता ओडिसाचा संबंध आलेला आहे तर मोहन चरण माझी हे ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे भुवनेश्वर आणि रघुवर दास हे बघा ओडिसाचे राज्यपाल आहेत, रघुवर दास. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.